हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा मी नवीनच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता बघा कॉलेज सुरू झाले आहेत आमच्याकडे. तर कॉलेजचे युनिफॉर्म पण शिवायला यायला लागलेत आता. तर हा युनिफॉर्म खूप दहा ते पंधरा दिवस अगोदर माझ्याकडे दिलेला होता, पण लग्नाच्या घाई आणि गावाला गेल्यामुळे मी हा युनिफॉर्म शिवला नव्हता. जसं मी सांगितलं होतं कस्टमरला, चालले बोलले ओके म्हणले त्या. तर बघा हा युनिफॉर्म शिवलेला आहे मी. तर दादा पाटील कॉलेजचा हा युनिफॉर्म आहे. तर बघू शकता खूप सुंदर असं हे कॉलर नेक आहे. त्याच्यानंतर एल्बो पर्यंत याच्या स्लीव्ज आहे, बघू शकता खूप सुंदर अशा स्लीव्ज येतात. आणि हा सगळा टॉप आहे. तर बघू शकता हा सगळा टॉप व्यवस्थित झालेला आहे. आणि इथे बघा मी कॉलरचा ज्यावेळेस ड्रेस येतो त्यावेळेस इथं हुक दोन हुक केलेले आहेत लावायला. तर इथं हुक बसवलेले आहेत बघू शकता. इथं I hook केलेला आहे. हे आता अडकवून छानपैकी हा टॉप झालेला आहे कुर्तीवर का कुर्ती म्हणू शकता आपण ह्याला. तर ही कुर्ती आणि हा ड्रेस, तर त्याच्यावरची पॅन्ट पण कस्टमाइज आहे. कस्टमाइज म्हणजे ह्याच्यावरची पॅन्ट आता सध्या आपण जी म्हणतो साधी सिंपल सलवार आहे तर तीच असते, पण आता नवीन ट्रेंडिंगला निघालेले अँकल लेंथवाले स्ट्रेट पॅन्ट आता आपण त्याला पॅक पॉकेट वगैरे असं सजेशन देत आहे. तर तसंच सजेशन केलेलं आहे याला बघू शकता. तर इथं मी लुजर टाकलेले आहे पूर्ण राऊंडला बघू शकता. आणि मी सगळी स्ट्रेट पॅन्ट शिवलेली आहे. पॅन्ट तर खूप सुंदर झालेली आहे बघू शकता. आणि आता तुम्हाला तर म्हणलं मी ह्याला पॉकेट बनवलेलं आहे, तर याची पॉकेट दाखवते तुम्हाला बघा. इथे एक पॉकेट बनवलेलं आहे, आता घालून दाखवते हा इथे एक पॉकेट बनवलेलं आहे. आणि आणि इथं पण एक पॉकेट बनवलेलं आहे. तर हे दोन्ही पॉकेट कस्टमरनेच बनवलेलं सांगितले. आणि फ्रंट जी आपण नेस पॅन्ट नेसतो तर त्या साईडला इथं पण एक पॉकेट बनवलेलं आहे, तुम्हाला असं दाखवते बघा. तर हे आपण हा चोर किस्सा आपण म्हणू शकतो, तर असं पण एक पॉकेट बनवलेलं आहे. तर ह्या पूर्ण ड्रेसची मी शिलाई साडेतीनशे रुपये घेतली. तर तुमच्या तिकडे किती या ड्रेसची शिलाई घेतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. असे असेल तर किती रुपये शिलाई घ्यायला पाहिजे जर कस्टमरने दोन तीन जागेवर पॉकेट बसवायला लावले किंवा तीन जागेवर पॉकेट बसवायला लावले तर त्याची शिलाई किती होते हे नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.